नमस्कार. शिवसेना म्हटलं की ठाकरे आणि ठाकरे म्हटलं की शिवसेना हे समीकरण जवळपास पन्नास ते पंचावन्न वर्षापासून महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईत आहे. परंतु विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ती वीस जागेंवरच आली. त्यामुळे ठाकरे हे संपणार की पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे पुढे येणार याचीच एक चर्चा चालू आहे. भाजपाने एकनाथ शिंदे यांना पुढे करून उद्धव ठाकरे म्हणजेच ओरिजिनल शिवसेना फोडली आणि शिंदेंच्या सत्तावन्न जागासुद्धा निवडून आल्या आणि भाजपाने एक हाती सत्ता स्थापन करत अजित पवार आणि शिंदेंना सुद्धा सोबत घेतलं. उद्धव ठाकरे मुंबईतून महाराष्ट्रातून संपणार अशी चर्चा आहे, परंतु उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंब हे संपणार नाही, कारण की त्यासमोरचे महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्याकडे तीस वर्षापासून असलेली देशातील सर्वात श्रीमंत अशी मुंबई महानगरपालिका, मराठी माणूस आणि शिवसेना यांचं पन्नास ते पंचावन्न वर्षापासूनचं असलेलं नातं, हिंदुत्व आणि मराठी माणूस यांचा प्राण म्हणजे शिवसेना असं मुंबईत आणि महाराष्ट्रात सुद्धा मानलं जातं. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत ठाकरेंना संपवणं भाजपाला शक्य तरी दिसत नाही. त्यातच मराठी माणसाचं असलेलं नातं म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंनी शेवटच्या भाषणात सांगितलं होतं की आदित्य आणि उद्धवला सांभाळा. त्यामुळे असे अनेक हजारो लाखो फॉलोअर्स म्हणजेच शिवसैनिक असेल किंवा मराठी माणूस असेल तो उद्धव ठाकरे यांच्याशी प्रामाणिक आणि त्यांच्या मागे बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने अजूनही मागे आणि सोबत आहे. त्यामुळे ठाकरेंना संपवणं शक्य नाही हे भाजपाला माहीत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने या विधानसभेत बावीस जागांपैकी तब्बल दहा जागा जिंकल्या आहेत. त्यामध्ये भायखळ्यातून मनोज जामसुतकर, शिवडीत अजय चौधरी, वरळीत आदित्य ठाकरे, माहीममध्ये महेश सावंत, जोगेश्वरी पूर्वमध्ये अनंत नर, दिंडोशीत सुनील प्रभू, वर्सोव्यात हारून खान, कलिना येथे संजय पोतनीस, विक्रोळीत सुनील राऊत, वांद्रे पूर्वमध्ये वरुण सरदेसाई. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंना सहजासहजी भाजपा हरू शकत नाही, कारण दहा आमदार आणि अगोदर शेकडो नगरसेवकसुद्धा ठाकरेंनी निवडून आणले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मुंबईत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत हा विजय संपादन करू शकतात. त्यामुळे भाजपा आता यापुढे कोणती स्ट्रॅटर्जी लावते याकडे लक्ष लागलेलं आहे. परंतु ठाकरेंच्या जवळपास मुंबईत असलेल्या दोनशेपेक्षा जास्त असलेल्या शाखा आणि त्या शाखेंचं जाळं हे मुंबईत अनेक ठिकाणी आहे. त्यातच शाखा प्रमुख असतील किंवा विभाग प्रमुख यांची केलेली बांधणी, त्यामुळे ठाकरेंना मुंबई संपवणं अशक्य आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने अजून कशी चांगली बांधणी करतील याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे हे मुंबईतून महाराष्ट्रातून संपतील का की फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एकदा भरारी घेऊन मुंबई महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवतील? तुम्ही सुद्धा तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.